90ची कारसेवा चुकल्याची खंत असताना 92ची संधी मिळाली आणि 92च्या संधीतनं जे झालेलं आहे, एका अर्थाने मला असं वाटतं की एक भव्य दिव्य असं ram mandir त्या तिथून साकारतंय, यापेक्षा वेगळा आनंद नाही. संपूर्ण जे आंदोलन किंवा चळवळ झाली राम जन्मभूमी मुक्ती, त्यात कुठेही ढाचा गिराएंगे अशी घोषणाच नव्हती. मंदिर वही बनाएंगे, मंदिर भव्य बनाएंगे अशीच घोषणा होती.
हं.
जखमी झालेले कारसेवकांना आम्ही फर्स्ट एड द्यायचो. आमच्याबरोबर डॉक्टर शुभदा कुंटे होती आणि आमच्याकडे फुल इक्विपमेंट होती फर्स्ट एडची.
हं, हं.
तर आम्ही त्यांना ते द्यायचो, त्यांना पाणी, फर्स्ट एड काय ते द्यायचो, इलेक्ट्रॉल शिफ्ट पाणी बनवून त्यांना लगेच द्यायचो. त्यांना परत एनर्जी यायची आणि परत ते गुंबजवर चढायचे.
जोशमध्ये.
तर तो जो माहोल होता तो अविस्मरणीय आहे, हिस्टॉरिकल इव्हेंट आहे.
हं.
ते इतकं ऐतिहासिक आहे ना की ते कधी पण माझ्या डोळ्यासमोर येतो तो माझ्या डोळ्याला पाणी येतात.
हं, हं. नमस्कार, मी ओमकार मुळे, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेली 550 वर्ष आपल्या रामसेवकांनी जो संघर्ष केला, त्या संघर्षाचं गोड फलित आज आपल्याला मिळताना पाहायला मिळते. Ayodhya त प्रभू श्री राम जन्मभूमीवर प्रभू श्रीरामाचं मंदिर हे याचं निर्माण कार्य हा सर्वांसाठीच आज आनंदाचा क्षण आहे. या मंदिर निर्माणामागे आपल्या कारसेवकांचं म्हणजेच आपल्या रामसेवकांचं हे खूप मोठं योगदान आहे. म्हणजे त्यांचं म्हणा किंवा त्यांच्या बलिदानाचंही खूप मोठं योगदान यामध्ये आहे. तर त्यांच्या आठवणी आणि त्यांचं बलिदान, त्यांनी जो केलेला संघर्ष, या संदर्भात आपल्याशी त्यांच्या आठवणी आणि संवाद साधण्यासाठी आपल्याबरोबर आज MakarandMule आणि KalpanaShah आपल्यासोबत आज आहेत. MakarandMule हे बालपणापासून स्वयंसेवक, त्याचप्रमाणे महाविद्यालयीन जीवनात त्यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचेही काम पाहिलेलं आहे. तसेच काश्मीर बचाव आंदोलनामध्येही त्यांचा विशेष सक्रिय सहभाग त्यांचा होता. श्रीनगर येथील लाल चौकामध्ये तिरंगा फडकवण्याच्या आंदोलनासाठीही त्यांनी जम्मू काश्मीरला जाऊन विशेष सहभाग नोंदविलेला आहे. त्याचप्रमाणे KalpanaShah या 1992-93 दरम्यान विश्व हिंदू परिषदेच्या दुर्गा वाहिनीच्या सहप्रांतप्रमुख म्हणून त्यांनी जबाबदारी सांभाळली. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. Ayodhya त मी पहिला प्रश्न एक विचारतो आपल्याला की आज Ayodhya मध्ये ना प्रभू श्रीरामाचं मंदिर तयार होतं आहे, तर हे पाहून तुम्हाला पहिलं कसं वाटतं, म्हणजे पहिला अनुभव काय तुमचा?
विशीत घेतलेल्या अनुभवाविषयी आपण पन्नाशीत बोलतोय, त्यामुळे खरं म्हणजे शब्द नाही आहेत, शब्दातीत आहे, वर्णनाच्या पलीकडे आहे. एक वेगळ्या प्रकारची भावना आहे आणि म्हणजे मला स्वतःला जे जाणवतं ते खरं म्हणजे कोणालाच, म्हणजे सगळ्यांची समान भावना आहे, पण एक खूप मोठा आनंद आपल्याबरोबर कायमचा राहणार आहे. ह्याची देही ह्याची डोळा एका अद्भुत घटनेचे आपण साक्षीदार होतोय आणि एक सामान्य रामभक्त, एक छोटा Karsevak म्हणून आपण तिथे गेलो आणि तिथे गेल्यानंतर जे घडलं, जो एक इतिहास घडला, त्या इतिहासानंतर जो बदल झालेला आहे त्याचा एक आपण मूर्त रूप अनुभवतोय. त्यामुळे खऱ्या अर्थाने आपण धन्य झालो अशीच भावना आहे.
कल्पनाताई, तुमचा काय अनुभव ram mandir आपल्या याची डोळा आपण उभारताना पाहतोय?
मी तर काय सांगू, पहिलं तर जय श्रीराम.
जय श्रीराम.
आणि मी स्वतःला खूपच भाग्यशाली मानते की मला आज हा दिवस बघायला मिळणार माझ्या डोळ्यासमोर. आणि माझं तर त्यावेळेस समजा खारीचा वाटाच म्हणा, पण तरी पण जे काही शेकडो आपले रामभक्त आणि कारसेवकांनी जे बलिदान दिले 500 वर्षपूर्वीचे, जे आंदोलन आपल्याला करायला लागले, ते त्या त्या सगळ्या बलिदान, त्या सगळ्या आपल्या जे RamSevak वगैरे सगळे जे शहीद झाले, मी तर म्हणते हा त्यांचा परिणाम आहे. आणि आज आपल्याला आज हा दिवस बघायला मिळतोय, साक्षात आम्हाला जिवंत असताना बघायला मिळतोय, तर शब्दात मी वर्णन करू शकत नाही एवढा मला आनंद होतोय.
आपण 90 आणि 92च्या काळामध्ये जी कारसेवा झाली, तर आपण नेमकं कुठल्या वर्षी गेलेलात आणि जेव्हा ज्या वर्षी जायचं ठरलं तर एकूण नेमकं त्या ठिकाणी पोहोचल्यावरती तेव्हाचा अनुभव कसा होता?
1990च्या कारसेवेला जाता आलं नाही, कारण त्यावेळी मला अटक झाली होती. म्हणजे लालकृष्ण अडवाणी यांची यात्रा समस्तीपूरला रोखल्यानंतर आम्ही ठाण्यात आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाचा परिणाम असा की एक दिवसाची अटक झाली आणि 7 दिवस हजेरी होती आणि त्यामुळे ठाण्याची हद्द ओलांडायची नव्हती. त्यामुळे 90च्या कारसेवेत सहभागी होता नाही आलं. त्याचं शल्य कुठेतरी मनात होतं, पण ती संधी 92ला मिळाली आणि त्यामुळे 92ला प्रत्यक्ष Ayodhya त कारसेवेला जाता आलं. सुमारे प्रत्यक्ष कारसेवेच्या अगोदर 8 दिवस Ayodhya त पोहोचलो होतो. आणि तुम्हाला माहिती की ते जे वय असतो, तो जो उत्साह असतो, त्यात काही ना काही प्रत्येकाला कामाला लावलं जातं. तर तिथे एक मीडिया सेंटर उभारलेलं होतं. त्या मीडिया सेंटरमध्ये इथे येऊन बसत जा 2 तास असं सांगितलेलं होतं. त्यामुळे तिथे जाऊन बसायचो. आणि मग प्रत्यक्ष 6 डिसेंबरची घटना, त्या रात्री तातडीने उभा राहिलेलं ते मेकशिफ्ट टेम्पल तात्पुरतं, आणि तिथनं आता भव्य मंदिरात जाणारा रामलल्ला, हा जो सगळा अनुभव आहे तो अतिशय विलक्षण होता. त्यामुळे 90ची कारसेवा चुकल्याची खंत असताना 92ची संधी मिळाली आणि 92च्या संधीतनं जे झालेलं आहे, एका अर्थाने मला असं वाटतं की एक भव्य दिव्य असं ram mandir त्या तिथून साकारतंय, यापेक्षा वेगळा आनंद नाही.
आपणही दुर्गावाहिनीच्या सहप्रांत प्रमुख म्हणून होतात, तर दुर्गावाहिनी आणि तुमचा साथीदार तुमच्याबरोबर ज्या होत्या तर त्या देखील कारसेवेला त्या ठिकाणी गेलात, तर तुम्ही नेमकं कुठल्या वर्षी आणि तेव्हाचा अनुभव?
हो, तर जसं आता मकरंदजींनी म्हणाले की 90च्या कारसेवेला मला पण जाता आलं नाही, आणि पण 90च्या कारसेवेला जेव्हा 30 ऑक्टोबरला जी घटना घडली आणि आपल्या बऱ्याचशा कारसेवकांवर जेव्हा गोळीबार झाला आणि ते शहीद झाले, तेव्हा ठरवलं होतं मात्र मी की काहीही असो आता आपण हा आंदोलनमध्ये एकदम सक्रिय भाग घ्यावा. आणि तिकडनं सुरुवात केली तर विश्व हिंदू परिषदेचे दुर्गा वाहिनीचे आमचे करुणाताई रसाळ हे प्रमुख होते ते, आणि विजय कापरेजी हे आले मला आणि सांगितलं की तू थोडी जबाबदारी घे आता. तर मी म्हटलं ठीक आहे. तर पार्ले भागाची मी सुरुवातीला जबाबदारी घेतली आणि आम्ही 91पासूनच सुरुवात झाली. दुर्गा वाहिनीची सदस्यता जोडण्याचा कार्यक्रम सुरू केला आणि प्रांतभरात, मुंबई प्रांत ह्याच्यात आम्ही फिरलो आणि खूपच काम केली. मुलींना संपर्क, घर घर संपर्क करून भेटणे आणि करायचे. मग आमच्या दैनंदिन बैठकी, साप्ताहिक बैठक, मिलन, साप्ताहिक मिलन आणि वर्ग सुरुवात केले मुलींना प्रशिक्षण देण्यासाठी. आणि दुर्गावाहिनीचा हेतू हा सेवा, संस्कार आणि सुरक्षा ह्या दृष्टीने हे त्रिसूत्री आमचा कार्यक्रम होते. आणि ते सुरुवात केली एक एक करून आम्ही सगळीकडे प्रत्येक नगराला जाऊन आम्ही आमची टीम उभी केली आणि त्याच्यात आम्ही मुलींना हे सगळे प्रशिक्षण पण द्यायला सुरुवात केलो आणि त्यांच्यात कॉन्फिडन्स पण यायला लागला. तर जेव्हा 92मध्ये मग ठरलं की कारसेवेसाठी आपल्याला डिसेंबरमध्ये जायचं आहे, तर आम्ही 47 महिला आणि 11 पुरुष असे एक बोगी भरून मुंबई दुर्गावाहिनी विश्व हिंदू परिषदेतर्फे गेलो. त्याच्यातून 23 मुली माझ्या पार्ले भागातल्या होत्या आणि बाकीच्या मुंबईमधनं. असं आम्ही तिकडनं निघालो आणि Ayodhya ला आम्ही 4 तारखेला पोचलो.
पोहोचले. म्हणजे आपण जाण्यापूर्वी जेव्हा आपण निश्चय केला की मी ही कारसेवेला जाणार, तर ही बातमी जेव्हा आपण घरी सांगितली तेव्हा घरच्यांची कशी प्रतिक्रिया किंवा त्यांचा कसा प्रतिसाद होता?
तर घरच्यांचं तर मी सांगणार तुम्हाला की आमच्या घरात माझे वडील हे यांना खूप देशप्रेम होता आणि माझे दोघे भाऊ राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक होते. एक भाऊ माझे प्रचारक पण होते. तर आमच्या घरात तसं राष्ट्रप्रेम हा होताच की हम करे राष्ट्र आराधन तन से मन से धन से हम करे राष्ट्र आराधन, हा तर आमचा घराचा वातावरणच होता.
वातावरण तसं.
आणि अंधेरीला जवळ राहिल्यामुळे स्टेशनच्या आमचा घर जो एक बैठकीचा सेंटरच होता. सगळे पत्रकं, काही सामान सामग्री काही ठेवायचं, कोणाला भेटायचं, काय करायचं. तर माझी आई पण खूप बहादूर आहे आणि तिचा पण खूप सपोर्ट होता. तर सगळे कार्यकर्ते यायचे, स्वयंसेवक यायचे, तर ती त्यांना चहा नाश्ता वगैरे. तर आज पण सगळ्यांची आठवण आहे की आईचं चहा नाश्ता. तर हे आमचं घर तसं बघायला गेलो तर असं फुल इन्वॉल्ड होतं आणि मी त्याच्यात उत्सव उत्साही, काही कार्यक्रम आले कुठल्याही संघपरिवाराचे तर आपण त्याच्यात जोडायचं आणि काम करायचं. तर असं एक वातावरण होतं, तर सगळ्यांना खुशी होती. घरात मला परमिशन तर एकदम आरामात मिळाली.
बरोबर.
पण मलाही हे सांगावं इच्छिते की जेव्हा आम्ही मुलींना एकत्र करत होतो आणि येण्यासाठी, तर तेव्हा त्यांच्या आईवडिलांच्या मनात खूप प्रश्न होते. तर माझ्याबरोबर सुधाताई मटकर म्हणून एक शिक्षिका होत्या आणि ते पालक म्हणून त्यांचा रोल होता. तर माझा आणि त्यांची जोडी एकदम कॉम्बिनेशन चांगला होता. तर आम्ही दोघी एकत्र जायचो सगळ्यांच्या घरी आणि त्यांचे पेरेंट्स हेच म्हणायचे सगळे आई वडील आई की तुम्ही जातायत दोघी, तुम्ही राहणार तिकडे तरच आम्ही पाठवणार. तर हा एक कॉन्फिडन्स होता, एक विश्वास होता त्यांना आमच्यामध्ये.
विश्वास होता एक. बरोबर.
मकरंदजी, आपल्याकडची कसा घरचा पाठिंबा?
असं आहे की आई-वडील, आपले आई-वडील आणि प्रत्येकाचे आई-वडील काळजी करणारे असतात, काळजी घेणारे असतात. त्यामुळे हे जरी सगळं त्यांना पटत असलं तरी एक वेगळ्या प्रकारची काळजी प्रत्येकाच्या मनात असते, एक असुरक्षितता असते, भीती असते. ती स्वाभाविकपणे घरी होती. पण ह्या 92च्या किंवा 90च्या कारसेवेपूर्वीच मी काश्मीर बचाव आंदोलनात सहभागी झालो होतो आणि त्यामुळे तिरंगा लाल चौकात फडकवायचा याकरता विद्यार्थी परिषदेने एक राष्ट्रीय आंदोलन केलं होतं आणि 10,000पेक्षा अधिक विद्यार्थी देशभरातनं श्रीनगरला पोहोचले होते. आम्हाला तिथे अटकही झाली होती. त्यामुळे त्या आंदोलनात सहभागी झाले असल्यामुळे घरी एक वातावरण होतं. दुसरं, माझे दोन्ही मामा मिसाबंदी होते. त्यामुळे अशा प्रकारचं सार्वजनिक कामाचं किंवा राष्ट्रीय वृत्तीचं असं एकूणच साहित्यिक, सांस्कृतिक, सार्वजनिक वातावरण हे आमच्या घरी आहे आणि ते असल्यामुळेच कदाचित ह्या चळवळीत मी सहजपणे गेलो असेल. त्यामुळे आई-वडील म्हणून वाटणाऱ्या काळजीने ते रोखतही होते, पण आपला मुलगा चांगला करतोय हा विश्वास असल्यामुळे खूप काही विरोध झाला असं झालं नाही. कारण अनेक कारसेवकांच्या जेव्हा कथा ऐकतो तेव्हा मित्राकडे झोपायला गेलो, आई-वडिलांना न सांगता गेलो, पळून गेलो असं आहे. तसं काही आमच्या बाबतीत झालं नाही. आई-वडिलांशी अतिशय चांगला संवाद, त्यांनी विश्वास दिला आणि जे काही पालक म्हणून सांगावं लागतं ते सगळा मंत्र त्यांनी दिला होता. आणि मला असं वाटतं की जसा रामाचा आशीर्वाद महत्त्वाचा आणि मोलाचा आहे, तसा आपल्या जन्मदात्यांचा, आईवडिलांचा आशीर्वाद महत्त्वाचा असतो. आणि त्यांनी एकदा विश्वास दिला आणि पाठबळ दिलं की मला असं वाटतं की कुठलंही कठीण काम सुकर होतं. तो अनुभव हा 92च्या कारसेवेने दिलेला आहे.
ram mandir निर्माणापूर्वी जे सह्यांचं अभियान झालेलं की देशभरातून सह्या गोळा करण्यात आल्या होत्या, तर तेव्हा लोकांचा मिळणारा प्रतिसाद की म्हणजे आपल्याला ram mandir निर्माण करायचं आहे, तर हा जो विश्वास त्यांचा होता, तर त्यांच्याशी आपण जेव्हा संपर्क साधला तर तेव्हाच म्हणजे कसं त्यांच्याकडनं कशा प्रकारे अनुभव येत होते?
विद्यार्थी परिषदेच्या कामामुळे अशा रचना त्यावेळी होत्या की विद्यार्थी परिषदेकडे काही जबाबदारी ह्या सगळ्या अभियानाची दिली होती आणि त्यामुळे जवळजवळ 2 वर्ष ठाण्यातल्या विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते यात सक्रिय होते. आणि त्यात जसं तुम्ही म्हणलात की सह्याचं अभियान होतं किंवा महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचे मेळावे, बैठका होत्या किंवा श्रीराम ज्योत यात्रा गावोगावी घेऊन जाणं होतं. अशा प्रत्येक उपक्रमात राहिल्यामुळे एक लोकांशी संवाद करता यायला लागला आणि मग लोकांचा प्रतिसाद लक्षात आला आणि लक्षात आलं की 100 मागे 1 किंवा 10 ह्यापेक्षा अधिक विरोध करणारं, प्रश्न विचारणारं कोणीच नव्हतं. कारण हे लोकांना कळत होतं की येणारा प्रत्येक व्यक्ती हे रामकार्य घेऊन आपल्याकरता येतोय, म्हणजे त्याच्या खांद्यावरच्या झेंड्यापेक्षाही त्याच्या मुखी राम नाम आहे हे लोकांपर्यंत पोहोचलं होतं. त्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीने स्वागत होत होतं. त्यात आम्हाला काय करता येईल, आम्ही येऊ शकणार नाही पण आम्ही एवढं नक्की करू शकतो. आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की अगदी काही जेमतेम एक 1.25 वर्षापूर्वी एक मोठं निधी संकलन अभियान झालं होतं तर ती लोकभावना आहे ती तिथपासनं आहे. म्हणजे साधारणपणे या सगळ्या आंदोलनाला 84पासनं सुरुवात झाली आणि प्रत्येक टप्प्यावर आंदोलन हे कधी एकात्मता यात्रा, कधी श्रीराम शिलापूजन, कधी रामजानकी रथयात्रा, कधी गंगापूजन, अशा प्रत्येक टप्प्यातनं लोक आंदोलन म्हणून हे आंदोलन झालं. म्हणजे नेहमी आपण असं म्हणतो की स्वातंत्र्य लढा का यशस्वी झाला, त्यात जनसहभाग होता. तसंच ह्या या आंदोलनाचं वैशिष्ट्य आहे की वाढता लोकसहभाग, त्याकरता योजलेले उपक्रम, त्यात असलेली एक सृजनशीलता, त्यामुळे अतिशय चांगलं स्वागत आणि जे प्रश्न विचारले गेले ते खूपही त्याचा उपयोग झाला. या सगळ्या एकूण आंदोलनाकडे बघण्याची एक नवी दृष्टी प्रत्येक प्रश्न देत होता. त्यामुळे भावना, श्रद्धा, राष्ट्रीय अस्मिता या बरोबरीने हिंदू वैचारिकतेचा एक मोठं काम या आंदोलनातनं झालं आणि तो अनुभव अतिशय लहान वयात या आंदोलनाने दिला.
दुर्गावाहिनीला काही वेगळा अनुभव संवाद साधताना आहे समाजाशी?
हाच अनुभव लगभग होताच सगळीकडे, पण थोडंसं आपण इवन आपल्या जस्ट हिंदू समाज किंवा ह्या समाजने आपण सगळे सब समाज को साथ लिए, तर असं करताना ऑफिसमध्ये आपले कलिग्ज वगैरे जे दुसऱ्या विचारधाराचे असतील किंवा इवन माझे मुस्लिम दोस्त वगैरे ह्यांचे पण मी सिग्नेचर्स ह्या सगळं डिस्कशन्स फोरम सगळं चालू होतं. तर त्याच्यात पण असं समजलं मला की जरी ते सगळे ओपनली सांगत नसतील किंवा नाही, पण मनात सगळ्यांच्या हे होतं की राम जन्मभूमीसाठी आणि मंदिर तिथेच बनावं, मंदिर वही बनाएंगेचा जो आपला उद्देश होता, तर तो सगळ्यांचा त्याचं समर्थन होता, सपोर्ट होता.
राम भक्त. मुख्य प्रश्न हा की जेव्हा आपण 92च्या कारसेवेला ॲक्च्युअल त्या ठिकाणी पोहोचलात, समोर बाबरीचा ढाचा पडतोय किंवा Karsevak आपले पाडतायत, तर तेव्हा बघून आपल्यामध्ये म्हणजे काय नेमका विचार आला की कसा तो उत्साह तुमचा त्यावेळी?
तर एकतर आम्ही राम मंदिरच्या समोरच, बाबरी ढाच्याच्या समोरच रामचरित्र मानस भवनमध्ये आम्हाला उतारा मिळाला होता. तर आम्ही तसे पण भाग्यवान होतो की समोरच उठल्या सकाळीच आमचे दर्शन तिकडे झाले. दर्शन झाल्यावर ॲक्च्युली मन थोडा विचलित झाला, कारण आपल्याला तेव्हा बघितल्यावर समजलं की फक्त ते 3 गुंबज होते जे बाबरी मस्जिदच्या नावाने प्रसिद्ध होते, पण त्याच्या खाली काहीच नव्हतं आणि कोणी मुसलमान पण काही इबादत करत नव्हते. आपलेच फक्त रामलल्ला होते आणि ते पण एक दाराच्या मागे आणि आपल्याला फक्त बाहेरून असं दर्शन करून जावं लागायचं. तर असं मनात वाटलं की आपण एवढे हिंदू सगळे मेजॉरिटीमध्ये आपल्या देशात असताना सदा पण आपली 500 वर्षापासून अशी अवस्था आहे की आपण तिकडे एक भव्य मंदिर बनवू शकत नाही आहे. तर त्याचा एकदम खूपच वाईट वाटायचा. आणि मला हे पण वाटायचं तेव्हा की आपण जसे बाकीचे आपण बघतोय की आपले मुसलमान ख्रिश्चन बांधव आहेत, तर त्यांना काही असेल तर त्यांना बाहेरून कुठून पण सपोर्ट किंवा त्यांना हे मिळू शकतं, पण हिंदू जाणार कुठे? आणि हिंदूचं ही जन्मभूमी आहे, कर्मभूमी आहे, तर आपल्याला इथेच काय करायचं आहे आणि आपल्याला इथेच आपल्याला लढावं लागेल आणि आपल्या हक्क मिळवायला लागतील. तेव्हा त्या सगळ्या मनस्थितीमध्ये एकदम हे होतं. आणि पूर्ण सगळं Ayodhya मध्ये तर जे कारसेवकांची जी तिथे जमा झालेले होते लाखोंमध्ये Karsevak आणि जे चालू होतं होतं वातावरण, तर त्याच्यात एक वेगळाच जुनून होता आणि तेव्हा असंच वाटायचं की जीर्णोद्धार नक्की होणार ह्यावेळेस. तर जेव्हा 6 डिसेंबरला आम्ही तिकडे बाहेरच होतो, पंडाल लावलेला होता, तर महिलांसाठी एक वेगळा सेक्शन होता आणि जसे 12, 12:15 वाजले आणि सुरुवात झाली गुंबजवर, तर आमची महिलांची टीम होती, आमच्याकडे फर्स्ट एड किट्स वगैरे, तर जसा गुंबज पहिला पडला तर RamSevak पण खाली पडायचे आणि त्यांना लागायचं वगैरे, तर त्यांना लगेच आमच्याकडे आणून ते जखमी झालेले कारसेवकांना आम्ही फर्स्ट एड द्यायचो. आमच्याबरोबर डॉक्टर शुभदा कुंटे होती आणि आमच्याकडे फुल इक्विपमेंट होती फर्स्ट एडची, तर आम्ही त्यांना ते द्यायचो, त्यांना पाणी, फर्स्ट एड काय ते द्यायचो, इलेक्ट्रॉल शिफ्ट पाणी बनवून त्यांना लगेच द्यायचो, त्यांना परत एनर्जी यायची आणि परत ते गुंबजवर चढायचे.
जोशमध्ये.
तर तो जो माहोल होता तो अविस्मरणीय आहे, हिस्टॉरिकल इव्हेंट आहे. ते इतकं ऐतिहासिक आहे ना की ते कधी पण माझ्या डोळ्यासमोर येतो तो माझ्या डोळ्याला पाणी येतात, हे न विसरणार. आणि मला असं वाटतं की हा जो इतिहास घडला त्याच्यात आम्ही साक्षी होतो तिथे आणि आमच्या डोळ्यासमोर हे झालं, तर हे खरंच काहीतरी पुण्यकाम असेल आमचे की आम्हाला हे दिवस बघायला मिळाले.
मकरंदजींना विचारेन मी की आपण कारसेवेला त्या ठिकाणी गेलात तर आपल्याबरोबर जो आपला आपण म्हणतो की संघामध्ये सुद्धा एक शिबिर असतं म्हणा किंवा आपला वर्ग होता, तर त्या ठिकाणी गट तयार करतात, त्या गटाची सुद्धा एक वेगळी मजा असते. म्हणजे त्या गटाने आपण त्या ठिकाणी जाऊन जे आपण काही कार्य करतो तर ते सुद्धा तो समूह मिळून आपण मजा मस्ती करत तो आपण सगळे ते काम पूर्ण करतो. तर तुम्हाला तुमच्या गटामधनं असा काही अनुभव आला की म्हणजे तिथला आनंद म्हणा किंवा तुमचा ग्रुप हा त्या ठिकाणी तो बाबरी ढाचा पाडताना आपण तिथे कारसेवेला गेलो आहोत, तर त्याविषयी काही आठवणी अशा?
आम्ही एकूण 19 जण होतो, म्हणजे एका गटातले म्हणून जे होतो ते. आणि जसं आत्ता कल्पनाताई म्हणल्या की 5 तारखेपर्यंत तर काही कोणाला असं काही वाटेल की आता उद्या काही घडेल अशी म्हणजे शक्यताच नव्हती. दुसरं आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, हे संपूर्ण जे आंदोलन किंवा चळवळ झाली राम जन्मभूमी मुक्ती, त्यात कुठेही ढाचा गिराएंगे अशी घोषणाच नव्हती. मंदिर वही बनाएंगे, मंदिर भव्य बनाएंगे अशीच घोषणा होती.
बरोबर.
त्यामुळे प्रत्यक्ष जेव्हा साधारण एक 11-12 नंतर ते 4-5 पर्यंत जे सगळं ढाचा पडला, तर मला असं वाटतं की 1949ला जशी रामलल्लाची मूर्ती प्रकट झाली तिथे, त्याचप्रमाणे खरं म्हणजे ही कृती घडलेली आहे. आणि कसं घडलं, का घडलं, कोणी घडलं याच्या उलटसुलट चर्चा आजही खूप होतील, भविष्यातही होत राहतील. पण मला असं वाटतं की जिथे देव असतो किंवा ईश्वरी काही अंश असतात किंवा जिथे इच्छा तीव्र असते तिथेच असं काही अद्भुत घडू शकतं. त्यामुळे ह्याची वैचारिक किंवा वैज्ञानिक किंवा विश्लेषणात्मक चर्चा खूप करता येईल. पण मला असं वाटतं की जी ऊर्जा 1528 पासनं तयार झालेली होती वेगवेगळ्या प्रकारच्या आंदोलनातनं, त्या ऊर्जेच्या ताणामुळे, दबावामुळे खरं म्हणजे तो ढाचा पडलेला आहे किंवा तो उद्ध्वस्त झालेला आहे. त्याच्यावर चढलेले, त्याच्याकरता काही जणांनी जे वर्णन केलं फावडं कुदळ घेऊन गेले, ते सगळे निमित्त होते.
त्या प्रभू रामालाही वाटत होतं की अरे इतके दीर्घकाळ हिंदू झगडतोय तर त्याच्या पदरात दान टाकलं पाहिजे आणि त्यातनं खरं म्हणजे तो सगळ्या प्रयत्नातनं ढाचा पडलेला आहे. आणि तो ढाचा पडल्यानंतर खरं म्हणजे अधिक कामाला वेग आला, कारण ते पडल्यानंतर लक्षात असं आलं की आता त्या मूर्ती नीट ठेवल्या पाहिजेत, तातडीने ठेवल्या पाहिजेत, कारण त्यानंतरचं जे देशभरातलं वातावरण बदलत होतं त्याचे काही एक परिणाम दूरवर दिसू लागले होते. त्यामुळे प्रत्यक्ष जे सगळ्यांनी काम केलं, म्हणजे काही काम झालंच होतं, तर रातोरात मंदिर उभं करणं आणि मंदिर उभं करण्याकरता जे जे काही करावं लागेल, गोळा हातात जे मिळेल ते गोळा करून घेऊन जा आणि तो चौथरा उभा करा मंदिर, ते आम्ही सगळ्या 19 जणांनी तो आम्ही एक वेगळ्या प्रकारचा अनुभव घेतलेला आहे आणि एक वेगळी अनुभूती होती. आणि मी म्हटलं असं की जरी आम्ही 19 होतो तरी प्रत्येकजण तिथे एकच होता, सगळेच होते आणि त्यामुळे असं काही राहिलं नव्हतं हा ठाण्यातनं आलाय, हा मध्य प्रदेशमधनं आलाय, आसाममधनं आलाय, आपण सगळे एक होत. या एकत्वाच्या भावनेने जे जे काम पडेल ते एकमेकांना सहकार्याने सगळे करत होते. आणि तिथे त्यावेळी उपस्थित असलेल्या प्रत्येकाची भावना, मी म्हटलं असं की शब्द नाही, डोळ्यात फक्त आणि फक्त अश्रू आणि ऊर अभिमानाने भरून येणं. आणि मी परत सांगतो, स्वातंत्र्य आंदोलनात जो लढा दिला तोच लढा आणीबाणीत ज्या प्रकारची लोकशाही बचावाकरता केलेलं काम होतं तेच कार्य ह्या सगळ्या 84 ते 92च्या टप्प्यातलं आहे. त्यात एक समानता आहे आणि ती समानता आहे सामान्यांचा सहभाग आणि आपल्या राष्ट्रीय अस्मितेसाठी, आपल्या राष्ट्रीय प्रतिकांसाठी, आपल्या स्वाभिमानासाठी झगडणं, तेव्हा तेवढीच आणि तीच भावना प्रत्येकाची डाचा पडतानाची होती.
तत्कालीन सरकारकडनं जेव्हा लाठीचार्ज आणि अत्याचार आपल्या कारसेवकांवर झाले तर त्यांचं त्याच्यामध्ये आलेलं बलिदान, मग त्यामध्ये आपले कोठारी बंधूसुद्धा असतील, तर या एकूण गोष्टीकडे आपण देखील त्यावेळी पाहिलं असेल, तर या गोष्टीकडे आपण कसं पाहता, म्हणजे त्यांच्या काही
90ची कारसेवा अतिशय रक्तरंजित झालेली आहे, म्हणजे 30 ऑक्टोबर म्हणजे ते दोन्ही दिवसांची, आणि त्यामुळे अनेकांना बलिदान दिलं लागलेलं आहे.
दोन्ही दिवसांची.
कोठारी बंधूंची चर्चा आजही आहे, हो कायमस्वरूपी होणार. अनेकांनी प्राण गमावलेत, अनेक जण अज्ञात आहेत, माहीतही नाहीत किती जणांनी गोळ्या खाल्ल्यात, कोणी गेलेले आहेत. तर तो मी तेच म्हणलं ना की काय होतं की आपण कशा घटना बघतो, आणि मी म्हणून म्हटलं की विशीतल्या घटनांचं घटनाक्षण 50शीत करतोय. आता थोडं शहाणपण आलं आणि त्यामुळे त्या घटनांकडे अधिक आपण मोठ्या थोडं डोळसपणे बघतोय. पण आपण किती म्हणजे ह्या देशात हिंदूंना आपल्या अस्मिता आणि रक्षणाकरता प्राण द्यावे लागले आणि ते सुद्धा स्वातंत्र्यानंतर, मला असं वाटतं की ह्यापेक्षा काही लाजीरवाणी गोष्ट नसेल. बरं, गंमत बघा, त्या सगळ्या घटनांचं त्यावेळी ज्यांनी नेशन अशेम म्हणून वर्णन केलं होतं तेच सगळे आता ते नेशन प्राऊड म्हणून 22 तारखेचं वर्णन करत आहेत. त्यामुळे एक मोठा वैचारिक बदल झालेला आहे. त्यामुळे मग शरयू लाल झाली होती त्या सगळ्या ह्याच्यामुळे, आणि ते खूप म्हणजे वेदनादायी आहे. आजही जेव्हा आठवतं तेव्हा अंगावर काटा येतो. आणि ज्यांनी म्हणजे आपण तर प्रत्यक्ष तिथे होतो, पण ज्यांनी गोळ्या सोसल्या त्या कुटुंबियांचे काय हाल झाले असतील, काय प्रकारच्या वेदना घेऊन आजही ते वावरत असतील, कारण जखमा काही भरत नाहीत, म्हणजे खपली फक्त धरलेली दिसते पण त्या तशाच असतात. तोच अनुभव आहे. त्यामुळे मला असं वाटतं की जे पायाखालचे दगड झाले, जे अज्ञात आहेत, त्यांच्या आधारे हे मंदिर उभं राहिलेलं आहे. त्यांना अभिवादन करण्याची, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी 22 तारखेने आपल्याला दिलेली आहे.
दोघांनाही शेवटचा प्रश्न विचारेन की Karsevak म्हणून 22 तारखेला जो आता आपला सोहळा Ayodhya मध्ये होत आहे की प्रभू श्री रामचंद्र रामलल्ला विराजमान होत आहेत, तर कारसेवा ते आत्ता उभं असलेलं मंदिर आणि आत्ताचा होणारा सोहळा, तर या एकूण सर्व प्रवासाकडे म्हणजे तुम्ही कसं पाहता?
मी ज्यावेळी राम मंदिराचा निर्णय आला कोर्टाचा, त्यावेळी दोन वाहिन्यांवर गेलो होतो आणि मी तेव्हा त्यांना असं म्हटलं होतं की त्यावेळी Karsevak होतो, आता मी विश्लेषक आहे. आणि परत तोच मुद्दा आहे की 90-92तले आपण आणि 2022मधले आपण, तर आपल्यात काय बदल झाला आहे, तर रामभक्ती तसूभरही कमी झालेली नाही आहे, ती किंबहुना वाढलेलीच आहे. अशा प्रकारची विधायक आणि विवेकपूर्ण आंदोलनातनं यश मिळतं हे लक्षात आलेलं आहे. समाज संघटित असेल आणि एका ध्येयाने काम करणारा असेल तर ते यश अधिक मोठं असतं, चिरकालीन टिकणारं असतं, हेही या निमित्ताने लक्षात आलेलं आहे. आणि ते तुम्ही नेमकंपणाने विचारलं तर Karsevak म्हणून आता काय वाटतं स्वतःविषयी, तर अभिमान वाटतो. म्हणजे मी माझ्या मुलाला, नातवाला गोष्ट सांगेन की मी हे केलेलं आहे, त्यांनाही बरं वाटेल, अरे बाबांनी फार काय आयफोन आणून दिला नाही, पण एवढं तर नक्की आपल्याकरता केलेलं आहे. मला असं वाटतं की हा एक वेगळा आनंद कायमस्वरूपी राहणार आहे.
कल्पना ताई.
तर मला असं वाटतं की जसं यांनी सांगितलं, पण 1992मध्ये जो जुनून होता जय श्रीराम म्हणताना एक पुरुषार्थ शौर्य जागृत करण्याचा, हा तो वातावरण आणि माहोल होता. आणि बाबरी ढाचा ध्वस्त झाल्यानंतर तो एक मोठा असं मी विजय असं गाथा म्हणत नाही आहे, कारण मग आपल्या आणि बाबरी मध्ये काय फरक नसणार, तर तो तसा नव्हता. आणि हेच जय श्रीरामचे जे आपण घोषणा करायचो किंवा आपण म्हणायचो ते धैर्यमध्ये बदल झाला. तर आज हा जो जय श्रीराम आपण म्हणतो तो धैर्याने म्हणतोय, तर ते आपण कारण त्याच्यात आपल्याला जे आपल्या कॉन्स्टिट्यूशन संविधानचं जे संविधान पाळून आपल्याला जे पुढची कारवाई जशी होणार तसंच आपण सगळं करणार, तर त्याच्यासाठी धैर्य लागत होतं. तर ते जय श्रीराम धैर्याने होतं. आणि जेव्हा आता 2019मध्ये सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की तुम्ही तिथे मंदिर बांधू शकता, तर ते तर खूपच आनंदाची एक गोष्ट होती. आणि आता तो आपल्याला साक्षात बघायला मिळतोय आणि त्याचा आता जीर्णोद्धार होऊन प्राणप्रतिष्ठा श्रीराम जन्मभूमी Ayodhya मध्ये रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होणार आणि ते आपल्यासाठी एक मोठाच आनंदाचा हा विषय राहणार आहे.
22 तारखेला Ayodhya मध्ये होणाऱ्या प्रभू श्री रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याकडे केवळ भारतातच नाही तर जगभरातून सर्वांचं लक्ष या सोहळ्याकडे आहे. प्रत्येकाने आपल्या परिसरामध्ये दीपोत्सव नक्कीच साजरा करावा. आपलं सर्व वातावरण हे राममय तर आता झालेलंच आहे, परंतु सर्वांनी उत्साहामध्ये सर्वांनी एकत्र येऊन संघटित होऊन हा उत्सव आपल्याला साजरा करायचा आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम.